पोभुर्णा तालुक्यातील जुनगाव वैनगंगा उपनदीला पुराच्या पाण्याने वेढले गेल्याने सभोवताली पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. संततधार मुसळधार पाऊस आणि गोसीखुर्द धरणांचे पाणी वैनगंगा नदीला सोडले गेले असल्याने नदी फुगली गेली आहे. वैनगंगा उपनदीचे पुराचे पाणी जुनगाव, देवाडा बुजुर्ग, पिपरी देशपांडे, घाटकुळ, गंगापूर टोक इत्यादी गावातील शेती शिवारात घुसले असून शेतकऱ्यांचे धानाचे परे, कापूस, अन्य शेतमालांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची बाब आता समोर येताना दिसत आहे. नदीला पूरपरिस्थिती ओढवली गेली असल्याने काही शेतकऱ्यांचे मोटार पंप, पाईप वाहून गेल्याची माहिती आहे. शासनाने याकडे लक्ष केंद्रित करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मोटारी गेल्या.
शेतीचे नुकसान झाले. माझी मोटार बाबरीच्या झाडाला बांधून होती तर बुडासहितच चालला गेला.
अच्छा.
रेंज पाईप आहे, 13 पाईपाचा रेंज पाईप आहे, 5ची मोटार आहे आणि केबल वाहिली नदीतून, फक्त केबल झाला, केबलही तुटून गेला, शेतामध्ये गेला आहे.
हां, हां, हां. हां. आणि नुकसान का किती प्रमाणात आहे?
100% म्हणलं तरी चालेल नुकसान.
पराठी परा, पराठी परा दोन्ही गेले आणि 10 पाईप गेले आहे.